सिंधी मसाला कोकी बनवण्यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आहे. मसाल्यांमध्ये मी इथे 1 चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा हळद, 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा. ओवा मी हातावर क्रश करून घेतला आहे आणि आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि तूप. आता या पिठामध्ये आपण सर्व मसाले घालणार आहोत. चिली फ्लेक्स आणि हळद, जिरं, कसुरी मेथी, ओवा, मिरची, कांदा आणि कोथिंबीर. अर्धा चमचा मीठ घालणार आहे मी. आणि आता यामध्ये 2 चमचे भरून तूप घालायचे. चिमूटभर हिंगसुद्धा घालूयात. आता हे पहिल्यांदा तुपामध्ये सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे, चोळून घ्यायचं या पिठाला सर्व तूप. आणि हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही मळायचे आणि जास्त पातळही नाही मळायचे, हे एकजीव करून घ्यायचे. फक्त थोडं थोडंसं पाणी टाकत आपण हे मळून घ्यायचे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घेऊयात. फक्त हे आपल्याला एकत्र करायचं आहे सगळे साहित्य.
चला तर मग मी आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घेते सर्व साहित्य. त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर बघूयात. इथे आपलं पीठ मळून झालं आहे. हे पहा, असं मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि मळून मळून नाही घ्यायचं आहे, फक्त हे सर्व साहित्य आपलं एकजीव झालं पाहिजे इतपतच आपल्याला मळायचं आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊयात. यामध्ये मी थोडासा लाल तिखट टाकलं आहे. लाल तिखट मी तर सांगायला विसरले, मी अर्धा चमचा इथे लाल तिखट घातलं आहे यामध्ये. हे पहा, अशा प्रकारे हे मी पहिल्यांदा गोळे करून घेते. हे पहा, इथे मी असे चपटे गोळे करून घेतले आहेत, 5 गोळे झाले आहेत चपटे. मी इथे गॅसवर तवा ठेवला आहे, त्यामध्ये आता मी थोडंसं तूप घालते. तूप गरम झालं आहे, आता या तुपावर आपण हा एक एक चपटा गोळा भाजून घेऊयात. जास्त नाही भाजायचा, दोन्ही साईडने थोडासा भाजायचा, डाग येऊ द्यायचे नाहीत. आता हा दुसऱ्या साईडने मी पलटी करून घेते. आता आपण काढून घेऊयात. आता ही कोकी आपण लाटून घेऊया पोळपाटावरती. पहिल्यांदा हाताने असं प्रेस करून घ्यायचंय. थोडीशी जाडच ठेवायची आहे कोकी, चपातीपेक्षा थोडीशी जाड करायची आहे. म्हणजे आपण जसं पराठा बनवतो ना त्याप्रमाणे बनवायचे. ही कोकी माझी झाली आहे बनवून. आता ही आपण तव्यामध्ये भाजून घेऊया तुपावर. तवा यामध्ये आपण आता तयार केलेली कोकी भाजून घेऊया. आता ही आपण फ्लिप करून घेऊया.
दोन्ही साईडनेही व्यवस्थित आपण असं भाजून घेऊयात. आता यावर तूप घालूयात. दुसऱ्या साईडने आपण थोडंसं पुन्हा तूप लावून घेऊयात. हे पहा किती छान दिसते कोकी आपली. अशाच प्रकारे मी सर्व कोकीज बनवून घेते. इथे आपल्या सिंधी मसाला कोकीज खाण्यासाठी तयार आहेत. या मसाला कोकीजला असे क्रॅक जातात, त्यावर आपण असं समजायचं आपलं हे कोकीचं पीठ अगदी परफेक्ट असं झालंय. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग आणि खुसखुशीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.